नमस्कार, मी डॉक्टर विनायक बापट, गोवा विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. बापट विश्व या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत. मी माझ्या दोन कविता आज या ठिकाणी सादर करणार आहे. मी गोव्यातल्या अगदी ग्रामीण भागातनं आलेलो आहे आणि त्याच्यामुळे मातीशी एक माझं खूप जवळचं नातं आहे आणि त्याच्या संदर्भात मातीचा अर्थ ही कविता मी आपल्यासमोर सर्वात अगोदर सादर करतो.
स्वागत आहे, स्वागत आहे.
हिरव्या कुळागराची भूल मला पडलेली, स्वप्ने सारी जगण्याची मातीतून रुजलेली. स्वप्ने सारी जगण्याची मातीतून रुजलेली.
वा.
मातीतून या जन्मलो, मातीतून या जन्मलो, मातीचाच या मी झालो. लावणी टिळा मातीचा दिगंतरा हा मी गेलो.
वा.
लावणी टिळा मातीचा दिगंतरा हा मी गेलो. गंध या माझ्या मातीचा माझ्या घामालाही येतो.
हं.
गंध या मातीचा माझ्या घामालाही येतो. जेथे जातो तेथे मीही खूप खूण मातीची ही देतो.
हं.
जेथे जातो तेथे मीही खूण मातीची ही देतो. पसरतो मी कुठेही मातीत या रुजतो. पसरतो मी कुठेही मातीत या रुजतो. चार थेंबांचा ओलावा हृदयात या जपतो. चार थेंबांचा ओलावा हृदयात या जपतो. शहराच्या या वाटांनी दिशा हरवल्या आता.
हं.
शहराच्या या वाट्यांनी दिशा हरवल्या आता. डांबरल्या या रस्त्यांना माणसांचा नाही पत्ता.
हं.
डांबरल्या या रस्त्यांना माणसांचा नाही पत्ता. कुठे हरवलो मी हा प्रश्न मला मी हा करतो. कुठे हरवलो मी हा प्रश्न मला मी हा करतो. सैरभैर मी फिरतो खुणा मातीच्या शोधतो. सैरभैर मी फिरतो खुणा मातीच्या शोधतो. पुन्हा जगावे नव्याने माझ्या मनाला म्हणतो.
हं.
पुन्हा जगावे नव्याने माझ्या मनाला म्हणतो. घट मोहाचे फोडूनी वाट घराची धरतो.
वा.
घट मोहाचे फोडूनी वाट घराची धरतो. दुसरी एक जी कविता आहे, थोड्याशा वेगळ्या प्रकारची कविता आहे. एका अर्थानं थोडासा आयुष्याचा शोध घेण्याचा प्रयत्न त्या कवितेतनं मी केलेला आहे.
स्वागत आहे सर.
कवितेचं शीर्षक आहे दधीचीचे डोळे.
कसले?
दधीचीचे डोळे.
हां.
त्वचा जपून ठेवते किती सनातन स्पर्श.
त्वचा जपून ठेवते किती सनातन स्पर्श, रक्तातून जपलेले, थेंबातून साठलेले.
वा.
सनातन कोडी येतात सोबत सोबत, सनातन कोडी येतात सोबत सोबत, प्रत्येकाला अस्तित्वाचे प्रश्न पडलेले, प्रत्येकाला अस्तित्वाचे प्रश्न पडलेले.
हं.
जगतात माणसे कर्ज घेऊन <clears throat> भूताचे, जगतात माणसे कर्ज घेऊन भूताचे, वर्तमानात निघते जगण्याचे दिवाळे, वर्तमानात जग निघते जगण्याचे दिवाळे, तरी मारतोच भविष्याच्या माथी खुंट्या, जे आयुष्यभर कधीच नाही जमलेले, जे आयुष्यभर कधीच नाही जमलेले.
हं. वा.
सोलावी संस्कृतीची त्वचा गाभ्यापर्यंत, सोलावी संस्कृतीची त्वचा गाभ्यापर्यंत, सांगावे कोणत्या रस्ते सत्याचे दर्शन झाले, सांगावे कोणत्या सत्याचे दर्शन झाले, की होते फक्त सगळे हाडांचे सापळे, निव्वळ विकृतींच्या मासाने वेढलेले, की होते फक्त सगळे हाडांचे सापळे, निव्वळ विकृतीच्या मासाने वेढलेले.
हं. हं. हं.
जाळून टाकावेत सगळे सगळे सापळे, जाळून टाकावेत सगळे सगळे सापळे, शोधावेत राखेत पुन्हा दधीचीचे डोळे, शोधावेत राखेत पुन्हा दधीचीचे डोळे.
वा. हं.
युगायुगातून जगण्याचा अर्थ सांगणारे, युगायुगातून जगण्याचा अर्थ सांगणारे, तमाच्या तळाशी पुन्हा दिवे उजळलेले, तमाच्या तळाशी पुन्हा दिवे उजळलेले.
वा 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 वा.
हा माझी सगळ्यांना विनंती आहे, काय लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करावं.